शेख मूसा, रहने वाला पठानपुरा, परतूर, जिला जालना। जमीन के वाद में जो है तो चार साल से कोर्ट ने मनाई ताबा दिया। कोर्ट जीतने के बाद में वहाँ के दबंग लोगों का कब्जा नहीं करने दे रहे। उज्ज्वला मैडम, उनसे ताल्लुकात हुए, मुलाकात हुई, उन्होंने हमारी आए दिन मदद कर रहे हैं। पुलिस स्टेशन की फीस भी भरी उन्होंने और दस आए जब से जो है तो समर्थन दे रहे हैं हमारे को, हमारा काम कर रहे हैं। ये आज तक की हमारी दरख्वास्त है.
हम आंदोलन करेंगे, वो भी बताओ.
अब वो आंदोलन करने का इक्कीस तारीख से अगर काम नहीं होता है, कलेक्टर साहब को भी हमने फाइल दी है. अगर कलेक्टर साहब काम नहीं करते तो इक्कीस तारीख को उपोषण आंदोलन करने वाले हैं मैडम के साथ मिलके दिल्ली के.
अ, नमस्कार, मी राजेश्री चौधरी, सबला उत्कर्ष न्यूजपेपरची संपादक आहे दिल्लीहून आणि मराठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई चे दिल्ली संपर्क प्रमुख असून माझं सबला उत्कर्ष फाउंडेशन औरंगाबादला असल्यामुळे औरंगाबादच्या सगळ्या लोकांशी माझं तालमेल आहे आणि मी तिथल्या लोकांना सुद्धा मदत करते आणि दोन हजार एकोणावीस पासून मी मदत करत येत आहे. मला जेव्हा मुसा शेख यांचं मॅटर कळलं, यांनी आप भीती सगळी सांगितली की मॅडम, आम्ही चार वर्षापासून परेशान होतो, आम्हाला आ- रोजचे शेजारचे लोक जे आहेत ते दबंग असल्यामुळे त्यांनी आमच्याशी मारपीट करतात, गालीगलौज करतात, आमची जमीन तर आम्हाला मिळणारच नाही असं वाटलं होतं. पण अ, तुमचं नाव ऐकून आम्हाला एक आशेची किरण मिळाली आहे. त्यासाठी ज्यावेळेस मी यांचे डॉक्युमेंट सगळं चेक केलं तर मला कळलं की यांच्या नावावर जमीन आहे, परंतु कब्जा अवैध लोकांनी केलेला असून तो काढण्यासाठी प्रयत्न करत असून त्यांना कोणीच मदत करत नाहीये. यांना ज्या लोकांची मदत पाहिजे होती तेच लोक यांच्यापासून दूर पळत होते. त्यानंतर मी तेवीस तारखेला कलेक्टर साहेब अ, ना भेटली आणि त्यांना निवेदन दिलं की यांच्याकडे कोर्टाचा आदेश असून त्यानंतर यांच्याकडे नगर परिषदचं सगळं रेकॉर्ड आहे, तर यांची जमीन यांना मिळण्यासाठी, कब्जा हटवण्यासाठी आपल्याला मदत हवी. तर अ, कलेक्टर साहेबांनी आम्हाला परतून डीवायएसपी ऑफिसला पाठवलं. तिथं गेल्यावर कळलं की नगर परिषदच्याच हातात सर्व काही कामं होतील, म्हणून आम्ही पोलीस प्रोटेक्शन घेण्या पहिले नगर परिषदचं परमिशन घेणं गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही पाच तारीख अ, कब्जा हटवण्याची ठेवली आणि पोलीस प्रोटेक्शनसाठी सुद्धा टाकली होती. परंतु नगर परिषद अधिकारी व तहसीलदारांनी आम्हाला त्या लेटरवर तीन अधिकाऱ्यांचे लेटर नावं लिहून दिले की हे ते कब्जा करण्यासाठी उपस्थित राहतील. परंतु पाच तारखेला आम्ही जेव्हा गेलो त्या जागी तर नगर परिषद अधिकारी तिघं उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या जागेवर येऊ, पण जर काही वाद झाला तर मग पोलीस स्टेशनचं पी आय साहेबांचं म्हणणं होतं की आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ शकत नाही, कारण की नगर परिषदचे जे तीन अधिकारी आहे ते आम्ही दिलेल्याच अ, निवेदन पत्रावरच लिहून आलेले होते. त्यासाठी तुम्ही असं करा की नगर परिषदकडून आमच्या पोलीस स्टेशनच्या नावाने लेटर पाठवा. आम्ही पुन्हा पोलीस नगर परिषदला गेलो, त्यांना सांगितलं, पण ते आम्हाला लेटर द्यायला काही तयार झाले नाहीत. त्यासाठी मग अ, आम्ही पाच तारखेला जेव्हा पोहोचलो त्याच वेळेस तीन तारखेचं पोलीस स्टेशनचं एक लेटर आम्ही नगर परिषदला पाहिलं की मुसा शेख आपला कब्जा हटवण्यासाठी तीन अधिकाऱ्यांना तिथं बोलवणार आहेत.
तर आपण याच्यात कोणते अधिकारी त्या जागेवर कब्जा हटवण्यासाठी उपस्थित राहाल, कारण की आम्ही पोलीस प्रोटेक्शन तेव्हाच देऊ. तर नगर परिषदने त्या लेटरवर साईन करून त्यांच्या अधिकाऱ्यांना दाखवलं पोलीस स्टेशनचं. त्यानंतर तहसीलदारकडून आलं की तुम्ही पोलीस स्टेशनला एक लेटर द्या की तीन अधिकारी जातील. तेव्हा तीन अधिकाऱ्यांचं लेटर त्यांनी पोलीस स्टेशनला पाठवलं न नगर परिषदमधून. जर तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन घ्यायचं नव्हतं या तुम्हाला त्या जागेचा कब्जा हटवायचा नव्हता, मग तुम्ही पोलीस प्रोटेक्शनची फी, कारण की हे गरीब होते, यांना यांच्याकडे पैसे नसल्यामुळे सबला उत्कर्ष फाउंडेशन औरंगाबादने अकरा हजार पाचशे रुपये पोलीस प्रोटेक्शनची फी पोलीस स्टेशनला भरली. का भरली? आणि ते म्हणतात नगर परिषदचे अधिकारी की तुम्ही पोलीस प्रोटेक्शन घेण्यात जलबाजी केली. जर तुम्ही पोलीस प्रोटेक्शनसाठी लेटर आलेलं होतं तर त्याच्यावर तुम्ही सही करायलाच नव्हती ना. त्यानंतर त्याशी जर पोलीस प्रोटेक्शन घेऊन कब्जा हटवायचा नव्हता तर पोलीस प्रोटेक्शन घ्यायची गरज नव्हती. नगर परिषद अधिकाऱ्यांनी नऊ तारखेला काय केलं की तिघा अधिकारी अकरा शहाऐंशीच्या जागेवर आलेत, जागा पाहिली आणि त्यानंतर सगळे आजूबाजूचे सगळे कागद घेऊन ते म्हटले की आम्ही आता इथून नंतर तुम्हाला निर्णय देऊ, ही जागा ना मुसा शेखच्या याच्यात आहे ना समोरच्या पार्टीत. मला एक सांगा, जर नगर परिषद मध्ये दोन हजार चोवीस पर्यंत मुसा शेख व त्यांच्या आईचं राबिया बी शेख म्हणून नाव आहे आणि त्यानंतर ते प्रत्येक वर्षाचा टॅक्स भरताय, तर कोणत्या मुद्द्यावर टॅक्स भरताय? मग तुम्ही त्यांना कब्जा का देत नाहीये? मग नगर परिषदच्या जे डायरीमध्ये रेकॉर्ड आहे ते तिथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी नाव नोंदणी केली पैसे खाऊन, की ऑलरेडी ती नावावर आहेत पण यांना देण्यास नगर परिषद मागे पुढे पाहत आहे समोरच्या पार्टीला घाबरून. बस हेच उत्तर आम्हाला हवं होतं. त्यासाठी आम्ही चौदा तारखेला कलेक्टर साहेबांना भेटायला आलो. त्यांनी सांगितलं की हे सगळे आम्ही लेटर नगर परिषदच्या नावाने काढतो आणि लवकर न्याय देण्याची कोशिश करू. पण आम्ही असे निवेदन दिले कलेक्टर साहेबांना, सी एम, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना की वीस तारीखपर्यंत या गरीब परिवाराला जर मदत नाही मिळाली, त्यांना न्याय नाही मिळाला, त्यांची जमीन जर वापस नाही मिळाली तर आम्ही एकवीस तारखेपासून मी राजश्री चौधरी सबला उत्कर्ष फाउंडेशन द्वारा आणि मुसा शेख आमरण उपोषण करणार आहोत. आणि उद्या जर आमच्या जीवाशी काही बरे वाईट झालं उपोषण करताना त्याचा जबाबदार आपलं प्रशासन राहील. बस इतकंच सांगायचं की गरीब परिवाराला फक्त न्याय मिळाला पाहिजे, हा एकच उद्देश सबला उत्कर्ष फाउंडेशन द्वारा आहे. धन्यवाद.